पाहुयात पुढची बातमी. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. संस्कार यावेळेस स्वच्छ झाले पाहिजेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. सकाळचं प्रदूषण कमी झालं पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी संजय राऊत यांना टोला लगावलाय.
स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता हाही आपल्या स्वच्छतेचा एक अभियानाचा भाग आहे. त्यामुळे अगदी डीप क्लीन ड्राईव्ह अगदी मनापासून झाला पाहिजे. आणि मी सगळ्यांनाच सांगतो की ही स्वच्छता आपल्याला करायची आहे आरोग्यासाठी, या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, आणि त्यामुळे मानसिकता देखील बदलली पाहिजे. स्वच्छ या ठिकाणी संस्कार जे आहेत ते आपले स्वच्छ झाले पाहिजे, स्वभाव आपला स्वच्छ झाला पाहिजे, सकाळचं होणारं प्रदूषण कमी झालं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण लक्षात घेऊन हे स्वच्छता.
शक्तीपीठ महामार्गावर जनभावना लक्षात घेऊनच निर्णय घेऊ असं देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं आहे. सरकार कोणतीही योजना थोपणार नाही अशी देखील ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
या बाबतीमध्ये जनभावना जी आहे ती लक्षात घेऊन सरकार निर्णय घेईल. कुठलाही प्रकल्प जनतेवर आम्ही थोपणार नाही, लादणार नाही, हे सरकारचं स्पष्ट भूमिका आहे आणि त्यामुळे जनतेने काळजी करण्याची आवश्यकता नाही.